हॅलो स्टुडंट्स, मी तुमचं पुन्हा स्वागत करते Maharashtra Media या चॅनलमध्ये. आज आपण सुरुवात करणार आहोत चाचणी क्रमांक 2ला दिवस 30. आज आपण आठवीची चाचणी क्रमांक 2 सोडवून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आपल्याला दिलेला आहे, पुढे दिलेल्या ओळी वाच व त्यातील एक म्हण व वाक्प्रचार शोधून लिही. आता आपल्याला ह्या ओळी वाचायच्या आहे. आता कुठे दिवस वर यायला लागला होता. तिच्या अंगातून घामाच्या धारा निघत होत्या. खांद्याला अडकवलेल्या पर्समध्ये ती पाण्याची बाटली शोधू लागली. सगळे कप्पे तिने उघडून पाहिले, पण तिला पाण्याची बाटली काही सापडली नाही. निराश होऊन ती झाडाच्या बुंद्याशी रेलून बसली. तेव्हा तिच्या लक्षात आले की पाठीला अडकवलेल्या सॅकमध्ये पाण्याची बाटली आहे. ती हसली आणि म्हणाली, काखेत कळसा नि गावाला वळसा. तर आपल्याला उतार्यातील एक म्हण सांगायची आहे. तर उतार्यातील एक म्हण काय आहे? काखेत कळसा नि गावाला वळसा. ही काय झाली आपली म्हण झाली. उतार्यातील एक वाक्प्रचार आपल्याला सांगायचा आहे.
मी इथे उत्तरं लिहिलेली आहेत.
स्टार्ट करूया आपण.
कष्टावर, कष्टावर विश्वास म्हणजेच काय?
उतार्यातील एक म्हण तर आपण बघितली, काखेत कळसा आणि गावाला वळसा.
तर आपल्याला कवयित्रीचा कोणत्या गोष्टींवर विश्वास असेल असे तुम्हाला वाटते?
दुसरं आपल्याला काय पाहायचं आहे? वाक्प्रचार बघायचा आहे. तर वाक्प्रचार काय आहे?
तर कवयित्रीचा कोणत्या गोष्टींवर विश्वास नाहीये?
अंगातून घामाच्या धारा निघणे.
ज्योतिषावर विश्वास नाहीये. तर कशावर विश्वास आहे? कष्टावर विश्वास आहे.
अंगातून घामाच्या धारा निघणे हा काय झाला?
समजले? पुढे आहे, देवाच्याकडे सुद्धा आता संपत्ती नाही हे कवितेतील कोणत्या ओळीतून सांगितले आहे?
वाक्प्रचार झाला. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा पाहूया. पुढील क्रियाविशेषणे वापरून वाक्य तयार करा.
तर बघा, देवाकडे सुद्धा संपत्ती संपलेली आहे असं कोणत्या ओळीतून सांगितलं आपल्याला?
पुढील क्रियाविशेषणे वापरून काय करायचं आपल्याला?
देवा तुझ्याकडचा तुझ्या बी गरजा जरा खरा धनाचा आडका या ओळीतून आपल्याला समजते.
वाक्य तयार करायचंय. तर हळूहळू, गाडी हळूहळू चालत होती. काय वाक्य तयार करू शकतो आपण? गाडी लिहून काढूया.
आणि पुढचा प्रश्न आहे, कवितेतील योग्य शीर्षक द्या. कवितेला योग्य शीर्षक द्यायचं आहे आपल्याला. मग काय शीर्षक दिलं आपण?
गाडी हळूहळू चालत होती.
कष्टावर विश्वास कवयित्रीचा. म्हणजेच काय आपण म्हणू शकतो? कष्टावर.
हळूहळू, गाडी हळूहळू चालत होती. नेहमी नेहमी खरे बोला. ह्या वाक्प्रचार क्रियाविशेषणांचा वापर करून आपण काय केली? वाक्य तयार केली. आता आपण बघूया प्रश्न. तर प्रश्न तिसरा आपल्याला दिसतोय, खालील वाक्यात कंसातील योग्य केवल प्रयोगी शब्द लिहा. आपल्याला खालील वाक्यात काय लिहायचे? कंसातील योग्य केवल प्रयोगी शब्द लिहायचे आहे. तर काय आहे? डॅश डॅश केवढा देव माणूस.
तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांग, त्याला परीनं त्यालाही वाटेमध्ये परी भेटली.
इथे काय म्हणूया आपण? बापरे केवढा मोठा देव माणूस असं आपण इथे म्हणू शकतो.
परीचे केस झाडाच्या फांद्यांमध्ये अडकले होते. पैसे
इथे काय वापरूया आपण?
कमावण्याची ही न्हावी संधी आहे असा विचार करून त्याने परीला मदतीच्या बदल्यात एक वर मागितला.
बापरे केवढा मोठा देव माणूस. त्याच्यानंतर आपल्याला काय दिलंय? इंद्रधनुष्य.
तो म्हणाला, मी ज्याला स्पर्श करीन त्याला सोन्यात रूपांतर झालं आणि त्याची ही इच्छा कृतज्ञपणे मान्य केली.
आहा किती सुंदर इंद्रधनुष्य आहे असं आपण काय देऊ शकतो त्याला? केवल प्रयोगी शब्द.
लोभी मनुष्य त्याला मिळालेल्या नवीन वराविषयी आपल्या मुलीला आणि बायकोला सांगण्यासाठी घराकडे धावला.
आहा किती सुंदर इंद्रधनुष्य आहे. प्रश्न चौथा आपण पाहूया. पुढील शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ लिहा.
सगळा वेळ जगावून गोट्यांना स्पर्श करून सोन्यात
मान.
तर मान या शब्दासाठी दोन वेगवेगळे अर्थ काय असू शकतात? आदर किंवा प्रतिष्ठा. प्रश्न पाचवा आपण बघूया. परमवीर चक्राविषयीची माहिती पुढील मुद्द्यांच्या सहाय्याने लिहा. तुम्हाला काय करायचं आहे, परमवीर चक्र जे आहेत आपलं त्याची माहिती लिहायची आहे पुढील दिलेल्या प्रश्नांपासून. पहिला आहे, परमवीर चक्र या धातूपासून बनवले आहे. तर परमवीर चक्र हे कोणत्या धातूपासून बनवलेले आहे? तर परमवीर चक्र हे कांस्य धातूपासून बनलेले आहे. दुसरा प्रश्न आहे, परमवीर चक्राचे डिझाईन यांनी तयार केलेले आहे. तर परमवीर चक्राचे डिझाईन कुणी? सावित्रीबाई खानोलकर यांनी तयार केलेले आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया प्रश्न सहावा. प्रश्न सहावा आपल्याला दिलेला आहे, तुला एखादे जुने कापड दिले तर त्यापासून कोणत्या दोन वस्तू बनवशील? तर जुन्या कापडापासून आपण काय बनवूया? आपण पिशवी बनवू. जुन्या कापडापासून आपण काय बनवू शकतो? एक पिशवी बनवू शकतो. पिशवी आपण काय बनवू शकतो? पिशवी बनवू शकतो. अजून आपण काय बनवू शकतो?
तर बघा, मी अशा प्रकारे दोन वाक्य लिहिले आहे त्याबद्दल.
जुन्या कापडापासून पिशवी बनवू शकतो आणि अजून काय बनवू शकतो?
हे काय आहे? परमवीर चक्र आहे, हे भेटलं जातं.
खोळ बनवू शकतो.
हा भारताचा सर्वोच्च सैन्य पुरस्कार आहे.
गादीसाठी जे आपण खोळ वापरतो,
हा भारताचा सर्वोच्च सैन्य पुरस्कार आहे आणि हा सैन्य पुरस्कार म्हणजे जे यामध्ये असतात,
खोळ काय बनवू शकतो आपण? जुन्या कापडापासून बनवू शकतो. प्रश्न सातवा आहे, वाचन प्रेरणा दिन या दिवशी साजरा करतात.
आर्मीमध्ये असतात किंवा कुठल्याही म्हणजे भारत संरक्षण खात्यामध्ये असलेले कुठलीही व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी हा पुरस्कार असतो आणि हा पुरस्कार त्याला त्या व्यक्तीला दिला जातो.
वाचन प्रेरणा दिन कोणत्या दिवशी साजरा करतात ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन आहे 15 ऑगस्ट, 14 जानेवारी, 15 ऑक्टोबर आणि 14 नोव्हेंबर.
तर हा पुरस्कार सर्वोच्च सैन्य पुरस्कार आहे.
तर वाचन प्रेरणा डॉक्टर APJ Abdul कलामांच्या स्मरणार्थ किंवा त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण काय साजरा करतो?
लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. आणि काही तुमच्या कमेंट्स येतात, काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, काही क्वेश्चन्स असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून देऊ शकता, त्यावर मी तुम्हाला
वाचन प्रेरणा दिन साजरा करतो. तर त्यांचा जन्मदिवस असतो 15 ऑक्टोबर, म्हणून आपलं उत्तर आहे 15 ऑक्टोबरच्या दिवशी आपण काय साजरा करतो?
तर thank you so much.
वाचन प्रेरणा दिन साजरा करतो. अशा प्रकारे आपण काय केलेली आहे, 8 स्टँडर्डची चाचणी क्रमांक 2 पण काय केलेली आहे, सॉल्व केलेली आहे. तुम्हाला काही पण डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ॲड करून द्या, मी तुमच्या डाऊटचे ॲन्सर देऊन टाकेल. Okay, thank you students. पुन्हा मिळूया आपण चाचणी क्रमांक 3च्या सोल्युशनमध्ये. चला तर मग
जेवायचं.
अभ्यास करूया.